माझं कसं होईल हा प्रश्न आता मला पडत नाही, कारण बुडताना दिसला तरी सूर्य खरा बुडत नाही. जे आपल्याला विसरले आहेत त्यांना तेवढ्याच पद्धतशीरपणे विसरता आलं पाहिजे. स्वतःसाठी जगता आणि तितकंच कठोर होता आलं पाहिजे. प्रत्येकाला आपला त्रास होण्यापेक्षा आपणच एकटं राहिलेलं बरं आहे. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणं. स्वतःचे डोळे पुसण्याइतके तरी धीट व्हा, कारण जीवनामध्ये हसवणारे तर कुणीच नसतात, पण रडवणारे नेहमी भेटतात. खूप सांभाळून ठेवलेल्या वस्तू सापडत नसतात वेळेवर, म्हणूनच मोकळं सोडून द्यायचं असतं आयुष्याला जगण्यासाठी. स्वतःला चांगलं समजून सांगा. या जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी तर फक्त पुस्तकात शिकवली जाते. आपल्या विचारांवर आपले समाधान आणि आपल्या समाधानावर आपले सौख्य अवलंबून असते. संयम. जीवनात सहनशक्ती ठेवा, वेळ सर्वांची येते. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. घडून गेलेल्या गोष्टीचा पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नसतो. जे घडणार आहे त्याचा विचार करावा लागतो. गमावल्यानंतर शोधण्याला काहीच अर्थ नसतो, कारण शोधून फक्त हरवलेल्या गोष्टी सापडतात, गमावलेल्या नाही. कधीकधी शांतता हे सर्वात मोठं उत्तर असतं, कारण लोक शब्दांनी नाही तर वृत्तीनं समजतात. श्रीमंत जावई शोधण्याच्या नादात बहुतेक आई-वडील आपल्या मुलीला अशा व्यक्तीच्या स्वाधीन करतात जो संपूर्ण आयुष्य तिला स्वतःच्या हातचं खेळणं समजतो. आयुष्यात फक्त दोनच गोष्टींमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडं काहीही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडं सर्व काही असताना तुमच्याकडे असलेली नम्रता. वाईट काळात सर्वांनी मजा घेतली, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ लागत नाही. एक मुलगी हरू शकते, सून हरू शकते, पत्नी हरू शकते, पण आई कधीच हरू शकत नाही. कारण अर्ध्याहून अधिक स्त्रिया यासाठीच जगत आहेत, कारण त्या फक्त एक आई आहेत. विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. आयुष्याच्या सगळ्या इच्छा एकाच चेहऱ्यावर संपल्या. कोणीतरी आपल्यावर प्रेम करतं पण लग्न नाही करू शकत, हे कळल्यावर काय करावं?
शेवटच्या श्वासापर्यंत सोबत चालणारी नाती शब्दांनी नव्हे तर समजुतीने जपली जातात. हो, तुझ्याशिवाय या मनात दुसरं कुणीच नाही. कसं सांगू तुला, तुझ्याशी बोलल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. तुझ्या माझ्या नात्याला काही नाव तर नाही, पण तुझ्याशी बोलणं नाही झालं तर मला करमत नाही. माझ्यावर रुसण्याचा, फुगण्याचा, रागवण्याचा, ओरडण्याचा हक्क आणि अधिकार फक्त तुलाच आहे. I love you बायको.